नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये टिकून राहण्यासाठी यश मिळालं तर काय करायचं व अपयश मिळालं तर काय करायचं हा अतिशय महत्त्वाचा विचार घेणार आहोत, जो की कुठल्याही स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यासाठी महत्त्वाचा ठरतो. त्याच्या मनामध्ये हा विचार बिंबलेला असावा तर त्याला नवीन नवीन गोष्टींच्या माध्यमातून पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे. असेच विचार आपण या चॅनलवर घेत असतो. हे विचार घेत असताना आपली प्रतिक्रिया सुद्धा महत्त्वाची असते. ती प्रतिक्रिया तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मला मिळत असते. त्या तुम्ही जर करत राहिला तर असेच नवनवीन विचार या ठिकाणी आपण देत जाणार आहोत. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि वेगवेगळ्या पद्धतीचे विचार मांडण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा. माझ्यापर्यंत तुमचे विचार पोहोचू द्या. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी आपल्याला करत असताना कोणती काळजी घ्यायची हे सुट्ट्याच्या कालखंडात माहिती असणं गरजेचं असतं. जे विद्यार्थी पदवीची परीक्षा देत आहेत, नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आपण पुढे चाललेलो आहोत. येणाऱ्या कालखंडाला आपल्याला सामोरं जायचं आहे. जे नवनवीन आव्हाने आहेत त्यांना आपल्याला सामोरं जायचं आहे आणि जागतिक स्पर्धेमध्ये उतरण्यासाठी आपल्यामध्ये सुद्धा एक सकारात्मकता निर्माण करणं गरजेचं आहे. ही सकारात्मकता निर्माण करण्याचं काम आपण या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. म्हणून या संपूर्ण जगाच्या व्यवहारामध्ये हा शब्द लक्षात असू द्या, हा जगाचा जो काही व्यवहार आहे या व्यवहारामध्ये आपल्याला जर यश मिळालं तर आपल्याला स्वतःला सावरता आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपल्याला हे सावरण्याचा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा जर लक्षात आला तर आपण निश्चित आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. कारण आपण यश मिळाल्याच्या नंतर आपण हुरळून जातो आणि जर समजा ते यश आपल्याला पचलं नाही तर त्याचेच दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपण या जगाच्या व्यवहारामध्ये वेगवेगळ्या रीतीभाती शिकणं गरजेचं आहे. संसार या सागरामध्ये आपल्याला स्वतःसाठी काही गोष्टी लादून घेणं आहे. तो वैचारिक दृष्टीनं तो मूल्यांचा जो काही विचार आहे तो विचार लादून घेणं आहे, करणं आहे. आपल्या अवतीभोवतीच्या समाजाला त्या गोष्टी शिकवणं आहेत आणि यशाला आपल्या परिभाषेत रूपांतरित करून तो जगापर्यंत पुन्हा एकदा पोहोचणे हा एक विचार. आणि ज्या वेळेस दुसरा विचार जो की जर आपल्याला अपयश आलं तर त्या अपयशामधून सुद्धा आपल्याला बाहेर पडता आलं पाहिजे. कारण की प्रत्येक वेळेस आपल्या ज्या काही कार्याच्या माध्यमातून आपल्याला यश मिळण्यापर्यंत जाण्याची स्थिती निर्माण होते त्यावेळेस आपल्या पदरी अपयश सुद्धा पडू शकते. त्या अपयशाच्या ज्या खाईमध्ये आपण आहोत त्या खाईमधून सुद्धा वर आपल्याला येता आलं पाहिजे. हा विचार आपल्या मनी रुजणे आवश्यक आहे, तोही विद्यार्थी दशेमध्ये आवश्यक आहे. म्हणून स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात ज्यांना ज्यांना उतरायचं आहे त्यांनी हे दोनही घटक महत्त्वाचे जर लक्षात घेतले तर आपल्याला पुढील या संपूर्ण येणाऱ्या कालखंडासाठी हे विचार महत्त्वाचे ठरतात. या आपल्या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनलचं जे काही ध्येय आहे ते ध्येय तुमच्यापर्यंत या माध्यमातून आपण पोहोचू शकतो. त्यासाठीच या सर्व विचाराचा आपण या ठिकाणी आढावा घेत असतो. असाच विचार आणि या गोष्टी शिकण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. जाता जाता हे लाईकचं बटन प्रेस करा. धन्यवाद.